विद्यार्थी मित्र हो, इयत्ता बारावीच्या इतिहास विषयाच्या चौथ्या प्रकरणाविषयी आपण अभ्यास करत आहोत. आपल्या चौथ्या प्रकरणाचं नाव आहे वसाहतवाद आणि मराठे. या प्रकरणामधील शेवटचा अभ्यास घटक अफगाण आणि मराठे यांचा संबंध याविषयी आपण आज अभ्यास करणार आहोत. बघा, या ठिकाणी तुम्हाला मी तो मुद्दा दाखवत आहे, अफगाण आणि मराठे यांचा संबंध. विद्यार्थी मित्र हो, काळजीपूर्वक लक्ष द्या. या घटकावरती आपल्या प्रश्नपत्रिकेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न येतात. हा घटक अभ्यासल्यानंतर त्याचे उत्तरं तुम्हाला लिहिता येतील. बघा, अफगाण मराठे यामध्ये साधारणतः सहा मुद्द्यांचा आपण विचार करणार आहोत. त्यामध्ये अब्दालीची पहिली स्वारी, त्यानंतर मराठा मुघल करार, त्यानंतर अब्दालीची दुसरी स्वारी, राघोबा दादांची अटकपर्यंत धडक, पाच नंबरचा मुद्दा आहे अब्दालीची चौथी स्वारी आणि पानिपतची तिसरी लढाई. असे एकूण सहा मुद्दे अफगाण आणि मराठे संबंधाविषयीचे आपण पाहणार आहोत. त्या सहा मुद्द्यांचं विवेचन, विश्लेषण या घटकामध्ये मी करणार आहे. अत्यंत काळजीपूर्वक लक्ष देऊन हा अभ्यास घटक तुम्ही ऐकायचा आहे. बघा, अठराव्या शतकाच्या पूर्वार्धात दिल्लीचा बादशाह दिल्ली, आग्रा आणि पंजाब या भागाचा सत्ताधीश होता. इसवी सन सतराशे अठ्ठेचाळीसमध्ये अफगाणिस्तानचा बादशाह अहमद शहा अब्दाली याची भारतावर पहिली स्वारी झाली. दिल्लीच्या बादशाही फौजेने अब्दालीचा पराभव केला. याचवेळी दिल्लीच्या गादीवर अहमद शहा होता. अब्दालीच्या स्वारीच्या वेळी अयोध्या, दिल्ली आणि आग्रा परिसरातील अफगाणांनी अहमद खान बंगश याच्या नेतृत्वाखाली अब्दालीला पाठिंबा दिला होता. अब्दाली परत गेल्यावर बंगशने मुघलांविरुद्ध युद्ध केले. मुघलांनी शिंदे होळकरांची मदत घेऊन अफगाणांचा पराभव केला. इसवी सन सतराशे बावन्नमध्ये मराठा आणि मुघल यांच्यात एक करार झाला. त्या करारानुसार उत्तर भारताचे, विशेषतः मुघलांच्या ताब्यातील प्रदेशांचे संरक्षण करण्याची जबाबदारी मराठ्यांनी स्वीकारली. त्यासाठी मुघल सम्राटाने मराठ्यांना रोहिलखंडाची चौथाई वसूल करण्याचा हक्क दिला आणि मुघल साम्राज्यातील काही प्रदेश मराठ्यांच्या हवाली केले. इसवी सन सतराशे सत्तावन्नमध्ये अब्दालीने भारतावर तिसऱ्यांदा आक्रमण केले. दिल्ली आणि मथुरा लुटून तो अफगाणिस्तानला परत गेला. यावेळेस रघुनाथराव पेशवे यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांची फौज पुण्याहून निघाली. मराठ्यांचे सैन्य दिल्लीला पोचेपर्यंत अब्दाली परत गेला होता. मराठ्यांनी दिल्ली ताब्यात घेऊन येथील परिस्थिती पूर्ववत केली. मराठे आणि शीख यांनी पंजाब मोहीम आखली. सरहिंद प्रांताचा पाडाव केला. लाहोर ताब्यात घेऊन मराठे अटक शहरापर्यंत पोहोचले. सतराशे एकोणसाठमध्ये अब्दालीने भारतावर चौथी स्वारी केली. त्याचा प्रतिकार दत्ताजी आणि जनकोजी शिंदे यांनी केला. अब्दालीचा वेग आणि आक्रमण एवढे तीव्र होते की पहिल्याच धडाक्यात त्याने पंजाब जिंकला. या लढाईत दत्ताजी शिंदे यांना वीरमरण आले. अब्दालीने दिल्लीवर अंमल बसवला. अफगाणांना भारतातून कायमचे घालवण्यासाठी सदाशिवराव भाऊ पेशवे आणि विश्वासराव पेशवे यांच्या नेतृत्वाखाली मराठे पुण्यातून उत्तरेकडे निघाले. चौदा जानेवारी सोळाशे एकसष्ट रोजी यमुना नदीच्या तीरावर पानिपत येथे अब्दाली आणि मराठे यांच्यात मोठा रणसंग्राम झाला. हे युद्ध पानिपतचे तिसरे युद्ध म्हणून ओळखले जाते. या युद्धात सदाशिवराव भाऊ पेशवे, विश्वासराव पेशवे मारले गेले. दोन मोते गळाली, सत्तावीस मोहरा गमावल्या व चांदी आणि तांब्याची नाणी किती गेली याची गणतीच नाही, असा सांकेतिक निरोप पुण्यास पोहोचला. भारतीयांसाठी भारत अशी व्यापक भूमिका घेऊन मराठे पानिपतावर लढले. दिल्ली सांभाळणे अशक्य असल्याने अब्दाली दोनच महिन्यात अफगाणिस्तानला परतला. मराठ्यांकडून होणाऱ्या कडव्या प्रतिकाराची जाणीव झाल्यामुळे त्याची किंवा त्याच्या वारसदारांची भारतावर परत आक्रमक आक्रमण करण्याची हिंमत झाली नाही. पुढे एकोणीसाव्या शतकापर्यंत इंग्रजांचे भारतावर अनिर्बंध वर्चस्व प्रस्थापित झाले. या वर्चस्वाविरुद्ध भारतीयांनी लढा दिला. याशिवाय भारतीय समाजातील अनिष्ट चालीरीती आणि रूढी रिवाज याविरुद्धही त्यांना लढा द्यावा लागला. अशा पद्धतीनं आपण वसाहतवाद आणि मराठे या प्रकरणामधील जो शेवटचा मुद्दा आहे, अफगाण आणि मराठे संबंध याविषयीची चर्चा आपण या ठिकाणी केलेली आहे, अभ्यास केलेला आहे. विद्यार्थी मित्र हो, या घटकाचा सविस्तर सखोल साधक बाधक अभ्यास करून या घटकावरती अनेक प्रश्न विचारले जाण्याची शक्यता असते. त्या प्रश्नांची उत्तरे लिहिण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी अफगाण आणि मराठे याविषयीची माहिती आपण पूर्ण केलेली आहे. धन्यवाद.